लोकसभा आणि विधानसभेनंतर महाराष्ट्रात खरं तर विठ्ठला विठ्ठलाच्या नगरीमध्ये होणारा विकास आराखडा म्हणजेच कॉरिडॉर, या कॉरिडॉरसाठी महाराष्ट्रातील येणारा भाविक भक्त हा पूर्णपणे व पंढरपुरातील व्यापारी वर्ग हा पूर्णपणे लक्ष देऊन होता. खरं तर आता याचा पहिला टप्पा सुरू करण्यात आलेला आहे. काल जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यापारी, स्थानिक लोक जे कॉरिडॉर बाधित होणार आहेत, कॉरिडॉरच्या हद्दीत येणारे साधारण साठ मीटर, ऐंशी मीटर व शंभर मीटर असा तीन टप्प्यामध्ये विचार करत शंभर फुटाचा शंभर मीटरचा अंदाज घेत व्यापाऱ्यांना व स्थानिक राहणाऱ्या लोकांना कालपासून बैठकीला अधिकाऱ्यांनी बोलवलेलं होतं. जिल्हाधिकारी असतील, प्रांताधिकारी असतील व नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील, ह्यांनी काल बैठकीला बोलून त्यांच्यासोबत संगनमताने चर्चा करत कॉरिडॉर या विषयावरती आपला होणारा भवितव्यातील विकास आराखडा मांडण्याची एक योजना आखली होती. त्या योजनेच्या आखणीनुसार खरं तर पंढरपुरातील काही महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना सर्वे करण्यासाठी सुचवलं जाणार आहे. त्याचबरोबर हा आराखडा साधारण शिवाजी चौक ते महाद्वार घाट इथपर्यंत होणार आहे. याच्यामध्ये साधारण आठशे घरं ते व्यापारी धरून सर्वांना ह्या विकास आराखड्यामध्ये योग्य मोबदला दिला जाईल असा विश्वास खरं तर जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. उज्जैन असेल, काशी विश्वेश्वर असेल, इथे झालेल्या कॉरिडॉरच्या धर्तीवरती खरं तर तिथल्या कंपनीने ज्या पद्धतीने कॉरिडॉर केला त्यांचा अभ्यास करून त्यांच्या सल्ल्यानुसार त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेऊन व त्याचबरोबर मुंबई मेट्रोच्या अश्विनी भिडे यांच्या अधिकारी अश्विनी भिडे यांच्या म मार्गदर्शनाखाली हा कॉरिडॉर जिल्हाधिकारी संपन्न करतील असा त्यांनी काल विश्वास दिला, व्यापाऱ्यांना विश्वास दिला. ना भूतो न भविष्य, पुढील भविष्यात पन्नास वर्षाचा विकास आराखडा डोळ्यासमोर ठेवत येणाऱ्या भाविकांची पन्नास वर्षापुढील गर्दी विचारात घेत हा विकास आराखडा म्हणजे कॉरिडॉर आखण्यात येणार असल्याचा विश्वास पंढरपुरातील व्यापारी व स्थानिक लोकांना देण्यात आलेला आहे व त्या कालच्या बैठकीमध्ये स्थानिक लोक व व्यापारी सकारात्मक असल्याचे जिल्हाधिकारी यांनी काल सांगितलेलं आहे. पंढरपुरातून news nine Marathi, Jagdish Dange.